यावेळी बनवा अशी खपली गव्हाची खीर. खपली गव्हाची खीर अतिशय सुंदर होते. गणपतीसाठी अशीच गव्हाची खीर बनवा. साहित्य आपल्याला यासाठी घ्यायचं आहे एक मोठी वाटी खपली गहू स्वच्छ निवडून घेतलेले आणि त्यानंतर त्यांना खपली गव्हांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण खपली गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये ते धुतलेले गहू जे आहेत ते टाकायचे आहेत आणि त्या गव्हाला मग मिक्सरमधून दोन तीन गरके काढून आपण घ्यायचे आहेत. दोन तीन गरके काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे अर्धे अर्धे झालेले गहू आपल्याला आढळून येतात. मग एका मोठ्या बाऊलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आठ ते दहा तास हे गहू जे आहेत ते भिजत ठेवायचे आहेत. आत्ता आपल्याला खिरीत घालण्यासाठी जेवढे एक वाटी गहू आपण घेतले होते त्याच्या अर्धी वाटी आपल्याला चांगले वासाचे तांदूळ घ्यायचे आहेत. आता गव्हाच्या खिरीसाठी लागणारं साहित्य जे आहे ते साहित्य अशा प्रकारचं आहे. ओलं खोबरं अर्धी वाटी, काजू चारोळी, सोळा सतरा बदाम, खसखस, वेलची आणि थोडेसे जायफळ. खिरीसाठी आपल्याला अर्धा लिटर दूध जे आहे ते घालायचे आहे. साधारण एक मोठी वाटी दूध आपल्याला खिरीसाठी वापरायचं आहे. दोन मोठे चमचे तूपही वापरायचं आहे.
गूळ चवीनुसार.
त्यानंतर इथं आपण सकाळी भिजत घातलेले आठ ते दहा तास जे गहू आहेत ते असे दिसतात. त्यानंतर आपल्याला कुकर ठेवायचा आहे, त्यामध्ये जवळजवळ चार वाटी आपण पाणी ठेवायचं आहे, ते थोडं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण त्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सकाळी जे अर्धे वाटी तांदूळ वेगळे ठेवले होते ते तांदूळ स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्या गरम पाण्यामध्ये ते सगळं मिश्रण जे आहे एकत्र करायचं आहे आणि त्यानंतर कुकरला शिट्टी येऊ द्यायची आहे. साधारणतः तीन शिट्ट्या आल्यानंतर हा कुकर उतरून ठेवायचा आहे, तो थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर मग आपण फोडणीसाठी कढई ठेवायची आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप टाकायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे बदाम, बदामाचे काप, चारोळी, काजूचे तुकडे, खोबरं मोठं मोठं वाटायचं आहे, ते खिरीमध्ये खूप छान लागतं, म्हणून बारीक मिक्सरवर वाटून न घेता ते मोठे मोठे तुकडे जे आहेत ते आपण तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर टाकायचे आहे आपल्याला खसखस खसखस आणि हे सगळं मिश्रण आपण एकत्रितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगला लाल रंग येऊपर्यंत. त्यानंतर आपल्याला एक वाटी जे आपण दूध घेतलेलं आहे ते टाकायचं आहे, वेलची पावडर आणि आपण टाकायचं आहे जायफळ पावडर. आणि या सगळ्या मिश्रणाला उकळी आल्यानंतर आपण उकडून घेतलेले गहू आणि तांदूळ जे आहेत ते यामध्ये ओतायचे आहेत. हे ओतल्यानंतर हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, त्यालाही उकळी येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे उकळी आल्यानंतर आपण गूळ टाकायचा आहे. जर आपण दुधाला उकळी यायच्या अगोदर मिश्रण टाकलं तर ते मिश्रण फाटतं आणि उकळी यायच्या अगोदर जरी गूळ टाकला तरीसुद्धा ही खीर फाटते, म्हणून आपण चांगली उकळी येऊ द्यायची आहे सगळ्या मिश्रणाला आणि त्यानंतर गूळ टाकायचा आहे. मिश्रणामध्ये थोडं पाणी कमी पडल्यामुळं आणि हे मिश्रण थोडं घट्ट झाल्यामुळं मी थोडं गरम पाणी यामध्ये उकळून घेऊन टाकलेलं आहे. गूळ टाकून हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण गूळ टाकून उकळी येऊ देतो, उकळी येऊ दिल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ही बारीक करायची आहे आणि मधून मधून सारखं हलवत राहायचं आहे. हलवत राहिल्यानं ही खीर भांड्याला चिकटत नाही आणि घट्टही होते. खीर खूप स्वादिष्ट आणि एकजीव होते आणि सुंदर लागते. एकदा नक्की करून पहा.